नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. बांधवांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. कोकणात ठाकरेंना मोठा धक्का, रामदास कदम यांनी कार्यक्रम लावला. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. बांधवांनो, शिवसेनेचे माजी आमदार राजन साळवी यांनी काही दिवसापूर्वीच एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना पक्षात प्रवेश केला. त्यांच्या पक्षप्रवेशाने ठाकरे गट अद्याप धक्क्यातून सावरलेला नसताना ज्येष्ठ नेते रामदास कदम यांनी पुढचा कार्यक्रम आखलेला आहे. दापोली विधानसभा मतदारसंघातील उद्धव ठाकरे गटाचे माजी आमदार संजय कदम शिवसेनेच्या वाटेवर असल्याचे सांगितले जाते. शिवसेनेचे नेते रामदास कदम आणि संजय कदम यांची मुंबईतील बैठक संजय कदम यांच्या पक्षांतराची भूमिका ठरवते आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत संजय कदम यांच्या मुंबईत लवकरच पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडणार असल्याची माहिती ही सूत्रांनी दिली. रामदास कदम यांच्या पालखी बंगल्यावर संजय कदम आणि रामदास कदम यांचे एकत्रित स्नेहभोजन झाले. याच बैठकीत पक्षांतरांसंदर्भातली चर्चा होऊन पुढील नियोजन ठरल्याची माहिती समोर येते. संजय कदम हे दापोली विधानसभा मतदारसंघाचे उद्धव ठाकरे गटाचे पराभूत उमेदवार आहेत. माजी आमदार राजन साळवी यांच्यानंतर आणखी एक नेते उद्धव ठाकरेंची साथ सोडत असल्याने आता ठाकरे गटाला कोकणात अस्तित्वाची लढाई लढावी लागणार. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या जोरदार प्रतिसादाने अपेक्षा वाढलेल्या शिवसेनेची विधानसभा निवडणुकीत मात्र जोरदार पिछेहाट झाल्याने अनेक नेत्यांना भविष्यातील राजकीय वाटचालीची चिंता लागून राहिली. त्यामध्ये काही नेत्यांनी पक्षांतराविषयीची चलबिचल मनात सुरू असताना कोकणातील शिवसेनेचे निष्ठावंत समजले जाणारे माजी आमदार राजन साळवी यांनी ठाकरे यांच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र करून एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केला. माझी काही अपेक्षा नाही, मला कोणतेही पद नको, आपल्या नेतृत्वात काम करायला मला उशीर लागला, लहान भाऊ म्हणून समजून घ्या, असे पक्षप्रवेशावेळी राजन साळवी म्हणाले होते. बांधवांनो, रामदास कदम हे खरंच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करतील का? आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमात नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.